हाय फॅमिली, जिमी entertainment मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा जिमी काय करते आता बघा. हे बघा जिमी आता झोपली. झोप आता भरपूर काढते जिमी. बघा जिमी झोपा बघा किती काढते. जिमी झोप आली तुला? झोप आली. इकडे बघा सगळा स्वयंपाक वगैरे बाकी आहे. आत्ताच बाहेर ना आलेली आहे. बाहेर ना आले, आता काहीतरी करायचा विचार करते, काय करू काय नाही. आता जिमीला पण बनवते मुगाची खिचडी आणि ती याला मला पण बनवते खिचडी. जिमीचे पप्पा भात कमी खातात, त्यांना 2 चपात्या आहेत. जिमीला साधी खिचडी बनवते, आम्हाला मिठाची खिचडी बनवते. आता मी जोपर्यंत काम करणार ना, जिमी बघा अशीच माझ्यापाशी झोपणार, इथंच असणार जिमी. आता माझ्या आजूबाजूला भोवतीला अशीच फिरणार. हा जिमी, जिमी आता मम्मी स्वयंपाक करणार ना, जिमी असंच हलणार नाही जिमी आता जरा पण. आता खिचडी बनवते, तांदूळ काढले जिमीची खिचडी बनवते. एका हाताने मोबाईल आणि एका हाताने ब्लॉग बनवायला येत नाही. आता हे धुवून घेते, हे तांदूळ वगैरे धुवून घेते मी आता. जिमी कधी कधी एवढी परेशान करते, एवढी परेशान करते ना, एवढी खेळते, एवढी खेळते ना, तर ब्लॉग कसं करायचं कसं नाही काय समजत नाही. एवढी उड्या मारते, एवढी खूप उड्या मारते ना, कधी कधी मोबाईल पकडूनच येत नाही हातामध्ये, अंगावरती उड्या मारते. जसं टाइम भेटेल तसं ब्लॉग बनवते. आता जिमीची खिचडी लावते कुकरला. जेवायला पण खूप नखरे करते ना, दहीशिवाय खात नाही. चपाती दिली तरी तिला दहीमध्ये चपाती खायची असते. जिमीची खिचडी ठेवली.
डायरेक्ट कुकरला लावून देते. जिमीची पण होईल आणि आमची पण होईल. जिमीची पण ठेवली ना, सोबत होईल. फक्त मी हळद मीठ आमच्या खिचडीमध्ये टाकते आणि तिच्या खिचडीमध्ये साधी खिचडी बनवते तिला मी, बिना मिठाची. थोडंसं तेल. झालं. कुकर ठेवलं की काम झालं, ते होत राहते मग आता. चला, आपण जिमी काय करते बघूया. जिमी काय करते बघूया आपण. खिचडी ठेवून झाली आहे बघा. कुकर ठेवलं, आता कुकर होत राहील. आता जिमी काय करते बघूया. जिमी, हे बघा जिमी आता इकडे हॉलमध्ये येऊन झोपली बघा. आता मी इकडे आले ना तर ती इकडे आली. जिमी ये, ये जिमी धर, ये जिमी, जिमी ये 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 जिमी. फुग्याला भरपूर घाबरते, भरपूर घाबरते फुग्याला, फुग्याला भरपूर घाबरते जिमी. जिमी भरपूर घाबरते फुग्याला बघा. जिमी फुग्याला भरपूर घाबरते, जिमी फुग्याला भरपूर घाबरते. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. भरपूर घाबरते जिमी फुग्याला. कशी फुगा खेळते जिमो, जिमो कशी खेळते बघा, फुगा खेळते. जिमो फुगा दे जिमो. कशी घाबरते, घाबरते पण ती, पण खेळते. घाबरते ती फुग्याला पण खेळते. किती मोठी झाली बघा जिमी. जिमीचा फेब्रुवारी महिन्यामध्ये बड्डे आहे. जिमी 1 वर्षाची होणार आहे 13 तारखेला. हा, जिमीचा बड्डे करायचा 13 तारखेला ना जिमो. जिमो जिमो किती सुंदर दिसते माझी सोनू, किती सुंदर दिसते, किती सुंदर दिसते माझं पुन्हा माझ्या पोरगा कच्चा सुंदर दिसते बघा बघा सगळ्यांनी. हा चला, हॅलो फॅमिली म्हण, बाय फॅमिली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण आता. आमचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला. चला बाय बाय जिमो, बाय कर, बाय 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 करते सगळ्यांना, बाय.